काय चांगलं वाटलं treatment?
हा, फरक पडला ना.
काय फरक पडला?
पाय थोडा सपाट टेकायला लागला.
जरा जोरात बोला.
चालताना पाय पहिला जरा आपटायचा, आता सपाट टेकायला लागला.
हां, आणि इकडचं
हा, हे बी दुखायचं जरा कमी झालं पाठीमागचं.
सगळं म्हणजे ह्या treatment करायच्या आधी तुम्हाला काय काय पाय हे करायचं आणि इथं दुखत होतं, इथं दुखत होतं, हे पूर्ण दुखत होतं, हे पायाचं पूर्ण हात लावला तर की कसे वाटत होते, नंतर किती टक्के फरक पडला?
हां, दुखत हा. हा, ही साय पायाचं पूर्ण दुखत होतं. हां हां, आता फरक पडला चांगला. तर साठ टक्के फरक पडला.
जरा जोरात बोला.
साठ टक्के फरक पडला.
साठ टक्के फरक पडला. जरा चालून दाखवा जरा. बस. तुमचा हा खांदा पण खाली उतरल्यासारखा वाटतो, तो कसा वाटतो? बॉडी कशी वाटते?
हां, आता स्ट्रेट वाटायला.
बॉडी स्ट्रेट वाटायला लागली.
हां.
हे treatment केल्यानंतर आता एक एक दोन treatment केल्यानंतर तुम्ही व्यायामानेच नीट व्हायचे, माझी गरज कंटिन्यू नाही आहे.
हां, चालतं
या आणि हे जे ह्याच्यात स्टे मसल्समध्ये स्ट्रेंथ आली तर तुम्हाला आणखीन फरक पडून जाईल.
चालतं.
या treatment काय सांगाल लोकांना?
नाही, आता ज्याला अडचण आहे त्याला मी तुमचं मार्गदर्शन आणि तुमच्या ह्याच्याखाली
नाही ते तर आहेच आहे, पण हे treatment कशी वाटली एकंदरीत?
व्यवस्थित न समजलं तुम्हाला थोडी माहिती असल्यामुळे व्यवस्थित झालं.
कुठं तुम्हाला इंजेक्शन दिलं का गोळी दिली का काय दिला?
नाही नाही, काहीच नाही.
फक्त काही नसा मसल्स रिलॅक्स केल्यामुळे तुम्हाला रिलॅक्स वाटायला लागलं.
हां, बरोबर.
तर तुम्हाला जास्त नाही, एक लय झालं डोक्यात पाणी, दोन treatment आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचंच व्यायाम करून तुम्हीच नीट व्हायचं आहे.
चालतं चालतं.
हे नाही की बा थोडंसं दुखायला लागलं मला बोलायची गरज नाही आहे.
हां, नाही नाही, चालतं.
आणि तुम्हाला काय लेप बनवायला सांगितलं तर लेप लावा, त्यांनी फरक पडून जाईल, ठीक होऊन जाताल तुम्ही.
हां, चालतं चालतं चालतं.
धन्यवाद.